नाशिकमध्ये सिटी लिंक बसवर दगडफेक करून काचा फोडल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. गुरुवारी दुपारी म्हणजेच काल ही घटना नाशिक शहरातील बारदन फाटा ते निमाणी मार्गावर घडली. मागील काही दिवसांपासून सातपूर भागातील सिटी लिंक कर्मचारी आणि प्रवासी यांच्यामध्ये वारंवार वाद होत आहेत. सिटी बस ज्या ठिकाणी थांबा नाही त्या ठिकाणी देखील गाडी थांबवा असा आग्रह प्रवासी प्रदीप खंदारे यांनी धरला. मात्र बस चालकाने बस न थांबवल्याने बसमधून उडी मारण्याचा त्यांनी प्रयत्न केला. यावेळी बसमधील ऋषिकेश बोडगे यांनी प्रवाशाचा पाय ओढून धरल्याने त्यांचा जीव वाचला. मात्र या प्रवाशाने संतप्त होत दगडफेक करून बसच्या काचा फोडल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. प्रवासी प्रदीप खंदारे यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली. Bureau report, 3D news, Nashik.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.